विराम. शिर्डी येथे घडलेल्या दुहेरी हत्याकांडाची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर व माननीय श्री वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी, शिर्डी विभाग शिर्डी यांनी तात्काळ घटनाठिकाणी भेट देऊन आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत शिर्डी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना तपास पथके तयार करण्याबाबत आदेश दिले. नमूद आदेशाप्रमाणे पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन केले. दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजीपासून शिर्डी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्हा घडले ठिकाणी भेटी देऊन गुन्हा ठिकाणचे आजूबाजूचे CCTV footage check करून संशयितांची नावे निष्पन्न केली. त्यापैकी दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आरोपी नामे 1 किरण ज्ञानदेव सदाफुले, वय 30 वर्षे, रा. श्रीरामनगर, शिर्डी, ता. राहाता यास अटक करून त्याची 07 दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी हा गुन्हा घडलेपासून फरार झालेला होता. दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी फरार आरोपी शाख्या माळीरा, शिर्डी, ता. राहाता याचा पोलीस पथके शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत सदरचा आरोपी हा देशमुख चारी येथील काटवनात लपून बसला असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने देशमुख चारी परिसरातील काटनास चोहोबाजूने वेढा घालून आरोपीचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेल्या आरोपीस त्याचे पूर्ण नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव राजू उर्फ शाख्या अशोक माळी, वय 29 वर्षे, रा. गणेशवाडी, शिर्डी, ता. राहाता, जी. अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. ताब्यातील आरोपीकडे वर नमूद तीनही गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने सदरचे गुन्हे लुटमार करण्याचे उद्देशाने किरण ज्ञानदेव सदाफुले याचे साथीने केलेबाबत माहिती सांगितली आहे. ताब्यात घेण्यात आलेला आरोपी नामे राजू उर्फ शाख्या अशोक माळी, वय 29 वर्षे, रा. गणेशवाडी, शिर्डी, ता. राहाता, जी. अहिल्यानगर यास शिर्डी पोलीस ठाणे गु. र. नाम 53/2025 भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 103 1, 126, 309 6, 311, 312 आर्म ॲक्ट 4/25 प्रमाणे गुन्ह्याचे तपासकामी शिर्डी पोलीस स्टेशनला हजर करण्यात आले असून पुढील तपास शिर्डी पोलीस ठाणे हे करीत आहे.
RKS न्यूजसाठी रसूल सय्यद, वामाठाण.
ते आरोपींना ताब्यात घेण्यात आला आहे. नेमकी काय कबुली आरोपींकडून?
शिर्डीमध्ये जो खुनाचा गुन्हे दाखल झालेले होते काल, त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते. त्यापैकी किरण सदाफुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती. त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी, याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
नेमकं काय कबुली त्यांनी दिली आहे का? कशामुळं हा गुन्हा केला त्यांनी?
हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये, प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत. याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे.
दुसरा आरोपी कुठं लपलेला होता किंवा मग पोलिसांना बऱ्याच वेळेस त्यांनी पहिला आरोपी मिळून आला, मात्र दुसरा आरोपी तो गुंगारा देत होता, मात्र पोलिसांनी मोठ्या मेहनतीने त्याला आज ताब्यात घेतलेला आहे. काय नेमकं एकंदरीत थरार होता सर?
दुसरा आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता. तो शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहेत, त्याचबरोबर वेगवेगळी शेतं आहेत त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता. या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखा, शिर्डी पोलीस स्टेशन व SDPO office Shirdi या ठिकाणच्या विविध टीम ह्या काम करत होत्या. त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.